हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांच्या आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडतांना श्री स्वामी समर्थ. तर किचनची ही वॉल दिसते ती आज थोडी डेकोरेट करायची आहे आणि हे खाली तुम्ही बघताय ट्रॉले वगैरे काही केलेल्या नाही म्हणून सामान असंच खाली ठेवावं लागतं ओपनली. तर म्हणूनच म्हणलं वर हँगिंग असं हे करून त्याच्यावर काही जे तेलाचं वगैरे असतं ते वरती ठेवावं, कारण बाळ आता खेळतं झालं आहे आणि ते खाली वस्तू अजिबात राहून देत नाही. तर अर्जंट हे वरती मला करावं लागलं. तर चला तोच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. काही वस्तू ऑनलाईन मागवल्या होत्या त्या मी तिथं हँगिंग करणार आहे. म्हणजे जे आपलं हे असतं ना शेल्फ, वॉल शेल्फ, ते मागवलेले आहेत तेलाची बॉटल वगैरे ठेवायला, कारण कसं मी खाली ठेवायचे ना तर खूप बाळ त्रास देत होतं, तर तेच आता मी लावत आहे. तर तेच म्हटलं आता साफ करून घेते. लावायच्या आधी आहे ना जी भिंत आहे ती मी सगळी पुसून घेत आहे, कारण आपण स्वयंपाक करतो तर तेव्हा ती वाफ वगैरे जाते, त्याच्यामुळे चिकट होते ते, म्हणूनच म्हटलं आधी पुसून घेते, त्याच्यानंतर ना जे मला काही लावायचं आहे ते मी लावणार आहे. हा जो मनी प्लांट आहे तो गणपतीमध्येच आणलेला होता आम्ही डेकोरेशनसाठी, तर तो तसाच ठेवलेला होता. तर म्हटलं चला आता तसाच पडून राहण्यापेक्षा याचा काहीतरी उपयोग करते आणि मग किचनमध्ये लावायचं ठरवलं. तर ते हुक्स मागवलेले आहेत मी ऑनलाईन, तर तेच मी एक नट असतो त्याला पुढं तो काढून घेत आहे आणि हे असंच नुसतं त्याच्यावर बसत नव्हतं, मग त्याला मी एक दोरी बांधली, म्हणजे असं दोरा बांधला आणि त्यात अटकवायसारखं केलं आणि ते असं अडकवून दिलेलं, तर खूप छान दिसत होतं. एका साईडला लावलेला आहे मी तो मनी प्लांट. तर मला मनी प्लांट खूप आवडतो, ओरिजिनलसुद्धा आणि आर्टिफिशियलसुद्धा छान दिसतो डेकोरेशनसाठी. आणि इथं जे हँगिंग मागवले होते ना मी दोन, ते मी आता सेट करून घेत आहे तिथं, कारण कसं ते त्याला हे असतं चिकटपणा जो असतो तो घालवायचा नसतो. म्हणजे एकदा आपण जे काढलं स्टिकर तर ते लगेचच व्यवस्थित बसायला पाहिजे, नाही तर आपण काढ असं काढलं आणि परत चिपकवलं तर ते खराब होऊन जातं, मग चिपकत नाही व्यवस्थित. त्याच्यामुळं जे आहे ते पहिल्यांदाच व्यवस्थित आपल्याला सेट करून जागा बघून सगळं व्यवस्थित करावं लागतं. आणि जो कपडा आहे ना, मी एक कपडा घेतला आहे त्याच्याने मी सगळं असं प्रेस करून घेत आहे, कारण कसं थोडंसं असं म्हणजे राहिलं तिथं की असं गुढी वगैरे पडली तर ते व्यवस्थित चिपकत नाही. तर तेच मी बघत होते व्यवस्थित चिपकलं का नाही, आणि पूर्णपणे असं प्रेस करून घेत होते. आणि इथं मी जे आहे तेलाचे बॉटल वगैरे ठेवणार आहे, कारण कसं बाळ खूप म्हणजे आता हे झालं आहे, खेळतं झालं आहे आणि तो खूप त्रास द्यायला लागला आहे, खालच्या वस्तू अजिबातच राहून देत नाही. तर म्हटलं चला हे असं हँगिंगवरती लावून देते आणि त्याच्यावर जे काही स्वयंपाकाच्या काही वस्तू आहे तिथं ठेवून देते. तर एक दोन मागवलेले होते, तर एक ह्या भिंतीला लावलं आणि एक दुसऱ्या भिंतीला लावलं, म्हणजे असं दोन साईडला दोन लावले आणि मध्ये काचा बसवलेल्या आहेत मी, तर त्याच्यात पण व्यवस्थित दिसलं पाहिजे अशा पद्धतीने लावलेले आहेत. तर आधी इथं सेट करून बघत होते कसं व्यवस्थित दिसतं का नाही, कारण कसं एकदा लावलं तर मग काही काढायचा चान्स नाही आणि काढलं तर परत मग खराब होतं. त्याच्यामुळं आधी सेट करून बघितलं आणि त्याच्यानंतर ना डायरेक्ट स्टिकर काढून डायरेक्ट तिथं सेट करून दिलं. आणि जे आहे ना लावतायच्या वेळेस ते स्टिकर असतं ते सगळं व्यवस्थित प्रेस करून सगळं चहूकडनं प्रेस करून व्यवस्थित लावलं गेलं पाहिजे, नाहीतर मग निघण्याचे चान्सेस राहतात. आणि जास्त म्हणजे आपण काय वजन म्हणजे दहा किलो वजनाचं आहे त्याचं, दहा किलो वजन आपण ठेवू शकतो त्याच्यात, पण मग थोडं कमीच ठेवायचं, दहा किलो काही एवढं ठेवायचं नाही, निघ निघू पण शकतं ते. म्हणून मग जे हलके हलके वस्तू असतात ना आपल्या त्याच मी ठेवलेल्या आहेत. आणि इथं तेलाची बॉटल, मिठाचं डबं, जे आपल्याला रोजचं तेल लागतं ना पोळ्यांसाठी ते मी ठेवलेलं आहे. तर हे जास्त महत्त्वाचं होतं माझं, ते मी म्हणून तिकडं वरती ठेवलेलं आहे. खाली खूप बाळ त्रास देत होतं, तर मागवतेच आहे, तर म्हटलं थोडंसं डेकोरेशन पण करून घेते मस्त. मग हा मनी प्लांट घरीच होता माझा पडलेला, अजून वेल आहे पण त्याचं काही मी केलेलं नाही आहे, एवढंच मनी प्लांट लावणार आहे. तर तो मनी प्लांट असं एक साईडला लावून दिलेला आहे. आणि हे ओरिजिनल माझे पॉटमध्ये ते आधीचेच मी लावलेले आहे बॉटल्समध्ये, कारण मला मनी प्लांट खूप आवडतं. किचनमध्ये असं काही ओरिजिनल म्हणजे असलं का छान वाटतं. तर हे मी दोन झाड लावलेले आहेत मनी प्लांट. तर इथं पण असा एक जो वेल आहे ना तो काढून घेतलेला आहे मी आणि याच्यावर टाकून घेतलेला आहे. आणि जो मी काचा बसवलेला आहे त्याच्यातून एक म्हणजे तिथं घालून असं व्यवस्थितपणे असा एक साईडला टाकलेला, तर खूप छान असा दिसत होता, सुंदर असा मस्त लुक आलेला आहे भिंतीला, किचनच्या भिंतीला. आणि छानपैकी सुद्धा खूप छान असं वाटत आहे. तर अशा पद्धतीने मी डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. असं हा वेल एका साईडला इथं भिंतीला लावलेला आहे छानपैकी आणि छान दिसत होता, त्याचा काहीतरी उपयोग झाला <laughs> पडून राहण्यापेक्षा. तो तसाच पडलेला होता म्हणून मी लावून दिला. कसं किचनला पण असं मस्त लुक आला होता. आणि इथं एक फरशी ना ती व्हेजिटेबल्स ती त्याच्यावरच मी एक हँगिंग लावलं, छान दिसत होतं मस्तपैकी. आणि जे दोन काचा लावलेल्या ना ह्या ह्या दोन काचा, तर त्याच्यामध्ये इकडे एक आणि त्याच्यामध्ये इकडे एक, असं दोन मी हँगिंग लावलेले आहेत. तर खूप छान लुक येत होता किचनला. तर बघू शकता तुम्ही पूर्ण किचन असं दिसतंय माझं. तर I hope हा किचन थोडासा डेकोरेशनचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी छोटंसं डेकोरेशन कसं केलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय बाय.